नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण तीस दिवसाचा स्वतःला चॅलेंज दिलं आहे की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. आज आपल्या चॅलेंजचा दिवस आहे पाचवा आणि आज आपले सबस्क्रायबर्स आहेत एकशे अठरा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. थंबनेलला तुम्ही बघितलं असेल की आपण टेक्स्चर फाईल दिले आहे तुम्हाला, पन्नासपेक्षा जास्त टेक्स्चर इफेक्ट दिले. आता हे टेक्स्चर इफेक्ट कसे ॲड करायचे, कसे डाउनलोड करायचे, कसे अप्लाय करायचे, हे सर्व प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्या. आता सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला ज्या कोणत्या ॲप्लिकेशनमध्ये हे टेक्स्चर ॲड करायचे आहेत ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. जसं की मी पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करते. पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे फॉन्टचं ऑप्शन, टाईपचं ऑप्शन भेटते. एक टेक्स्ट टाईप करून घ्यायचं, तुम्हाला जे कोणतं टेक्स्ट टाईप करायचं. जसं की मी इथं मराठी नाव लिहिलं आहे आणि इथे तुम्हाला एक टेक्स्चरचं ऑप्शन भेटतो. टेक्स्चरवर क्लिक करायचं, इथे फ्रॉम गॅलरी करायचं आहे. तुम्हाला जी कोणती फाईल दिली मी टेक्स्चरची ती तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आर ए आरमधून किंवा फाईल मॅनेजरमधून. त्याला कोणताही पासवर्ड नाही, ती इझिली एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल आणि तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये सगळे टेक्स्चर इफेक्ट डाउनलोड होऊन जातील. आता ती फाईल येऊन जाईल, इथे ॲड करून घ्यायचे सगळे टेक्स्चर. मी तुम्हाला एक एक करून सगळे टेक्स्चर दाखवते कसे आहेत ते टेक्स्चर. तर फर्स्ट नंबरचा आपला टेक्स्चर आहे हा. तर आणि हो, हे जे टेक्स्चर आहे सगळे ते एकदम तुम्ही लाईट बॅकग्राऊंडवर यूज करा, जसं की व्हाईटवर, येलोवर. तुम्ही डार्क बॅकग्राऊंडवर यूज करसाल तर हे टेक्स्चर चांगले वाटणार आहे. त्यामुळे जास्त तर तुम्ही लाईट बॅकग्राऊंडवरच हे टेक्स्चर यूज करू शकता. आणि सोबतच जर तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट पाहिजे असतील किंवा इंग्लिश व्हायरल फॉन्ट पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला त्याचा व्हिडिओ आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता आणि फॉन्ट तिथून डाउनलोड करू शकता. आणि नंतर इंग्लिशचे पण वेबसाईट आपण दिलं आहे तुम्हाला की तुम्ही इंग्लिश आणि मराठी फॉन्ट कसे डाउनलोड करू शकता, ते पण अगदी फ्रीमध्ये, जे ट्रेंडिंगला चालू आहेत ते फॉन्ट, त्याचा पण व्हिडिओ यूट्यूबला आलेला आहे, तर तुम्ही यूट्यूबला ते व्हिडिओ बघू शकता. आणि सोबतच आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या. इन्स्टाची लिंक पण आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे आपण डेली शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करत असतो, ज्यामध्ये आपण नवनवीन ट्रिक्स अँड टिप्स शिकवत असतो. ते इन्स्टा पेजला पण जाऊन फॉलो करा. आणि त्याच्या खालीच आपले टेलिग्रामची पण लिंक दिलेली आहे. टेलिग्रामला पण आपण डेली अपडेट देत राहतो आणि तिथे पण आपण मटेरियल पोस्ट करत राहतो. तर टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करून घ्या. आणि हे टेक्स्चर तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारचे आहेत. आणि तुम्ही ट्रेंडिंग कोणत्याही पोस्टरमध्ये बघितले असतील की अशा प्रकारचे टेक्स्ट टेक्स्चर असतात, तर त्यानुसार बॅनर आपला आणखी अट्रॅक्टिव्ह वाटतं. जसं की आपण सगळे टेक्स्चर जे आहेत ते तुम्हाला डार्कमध्ये दिले, जेणेकरून ते व्हाईट बॅकग्राऊंडवर आणखी उठून दिसतील. जसं की हा पण एक टेक्स्चर आहे, इथं आपण क्रॉप करू, ज्या प्रकारे तुम्हाला सेट करायचं त्यानुसार तुम्ही सेट करू शकता. हे बघा, आणखी चांगल्या प्रकारे वाटते. आणि हे टेक्स्चर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, सबस्क्राईब केलं आहे म्हणून. स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला आपल्या डिस व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच एक व्हॉट्सॲपची लिंक म्हणून एक ऑप्शन भेटतो, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सॲप ओपन होऊन जाईल. व्हॉट्सॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, स्क्रीनशॉट टाकायचा आहे व्हॉट्सॲपला सबस्क्राईब केल्याचा आणि सोबतच खाली एक मेसेज टाकायचा आहे टेक्स्चर फाईल म्हणून. टेक्स्चर फाईल म्हणून मेसेज केला की काही तासांमध्ये तुम्हाला हे टेक्स्चर फाईलची लिंक येऊन जाईल. तर तुम्ही इझिली त्यातून ते टेक्स्चर फाईल डाउनलोड करू शकता. कोणत्याही प्रकारचा पासवर्ड वगैरे नाही आहे त्याला, काही नाही आहे, तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये सगळे टेक्स्चर ते डाउनलोड होऊन जातील आणि तुम्ही कुठल्याही डिझाईनमध्ये ते यूज करू शकता. जसं की हा पण टेक्स्चर बघा पिंकमधून आहे, हा पण किती छान दिसतो यावर. त्यानंतर तुम्ही याला ना इथून शॅडो वगैरे ॲड केलं किंवा स्ट्रॉक ॲड केलं ते आणखी चांगलं वाटतं. जसं की आपण तो स्ट्रॉक ॲड करू याला, व्हाईट येलोवाला स्ट्रॉक आपण ॲड केला इथून, नंतर थोडं कमी करू याला. तुम्हाला ज्या प्रकारचं सेट करायचं त्यानुसार तुम्ही सेट करू शकता इथे ते टेक्स्चर, ते आणखी चांगलं वाटतं. नंतर इथे शॅडो वगैरे ॲड केलं तर ते आणखी चांगलं वाटायला लागतं. सो आपण शॅडो ॲड करू इथे, इंटेन्सिटी थोडी ऑपेसिटी याची कमी करू. आता आपण इथे दु दुसरं टेक्स्चर अप्लाय करून बघू. ज्यानुसार तुमची डिझाईन असतात, ज्या ज्यानुसार तुमचं कलर कॉम्बिनेशन असतं डिझायनिंगमधलं, त्यानुसार तुम्ही हे टेक्स्चर यूज करू शकता. हे बघा, हा पण टेक्स्चर पिंकमधून दिला आहे. जास्त तर आपण डार्कमध्येच दिले आहेत कारण की ते व्हाईट बॅकग्राऊंडला नाही का सुटेबल होतील. हा पण एक आहे, हा तर सगळे कलर कलर मिक्स आहे त्याच्यामध्ये, कलरफुल टेक्स्चर आहे हा पण. तुम्ही क्रॉप करून पण यूज करू शकता किंवा तुम्ही याला असं रोटेट जरी करून ॲड केलं तरी पण हा अप्लाय होईल बघा. आणि हे चांगलं अट्रॅक्टिव्ह आणखी वाटण्यासाठी तुम्हाला ना आपल्या इन्फिनिटी किंवा डिजी फॉन्ट यूज करा, म्हणजे ते आणखी चांगल्या प्रकारे दिसतील फॉन्ट. हा पण एक पर्पल कलरमध्ये आपण दिला आहे. इथून आपण त्याला ना थोडेसे स्ट्रॉक आणि हे शॅडो कमी करून टाकू, जसं आहे तसंच राहू देऊ याला. त्यानंतर परत त्या टेक्स्चरवर क्लिक करू, परत नेक्स्ट आपलं टेक्स्चर ॲड करून बघू. हा पण एक टेक्स्चर दिला आपण तुम्हाला थोडं ब्लॅकमध्ये आणि रेडमध्ये, हा पण खूप खतरनाक वाटतो बघा. आणि थोडं सिल्क असल्यामुळे ना इथं तुम्हाला डिटेलिंग पण दिसतं. ते मराठी मराठी नाव बघा कसं दिसतं, हे सिल्कमध्ये दिलं आहे तुम्हाला, एकदम चांगल्या प्रकारचे टेक्स्चर आहे, तुम्ही कुठे पण यूज करू शकता. आणि खरं तर आपल्या डिझाईनला जेव्हा आपण टेक्स्चर अप्लाय करतो कोणत्या पण फॉन्टला डिझाईनमध्ये, तेव्हा ते आणखी अट्रॅक्टिव्ह डिझाईन वाटायला लागतात. हा पण एक टेक्स्चर आहे, हा पण बघा वॉल वॉल टेक्स्चरचा आहे हा, आपण तो डाउनलोड केला आहे. आणि सगळे टेक्स्चर एकदम तुम्हाला फ्रीमध्ये दिले आपण, यामध्ये कुठेही तुम्हाला पासवर्ड वगैरे पण नाही ना, कोणते पैसे पे करावे लागत आहेत. हा पण तीन कलरमध्ये मिक्स आहे, येलो रेड ब्लू, हा पण बघू शकता तुम्ही. इथून तुम्ही क्रॉप पण करू शकता याला. हा बघा, हा किती छान वाटतो. इथून खाली पूर्ण खालच्या साईडला पूर्ण ब्ल्यू दिसत आहे आणि वरती येलोमध्ये. तर असं तुम्ही टेक्स्चर आहे ते ते इझिली तुम्ही डाउनलोड करा, तुमच्या डिझाईनमध्ये यूज करा, आणखी डिझाईनला अट्रॅक्टिव्ह बनवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करण्याचं टार्गेटसुद्धा कंप्लीट करा लवकरच. आणि इन्स्टा पेजला सुद्धा जॉईन करून घ्या आणि टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.